काय कर्मदरिद्री पण असतात, म्हणजे देव देता आणि कर्म नेता. देव देवूक बसलो हा, परिस्थिती देवूक बसली हा, समजला काय? समजला काय? अरे देव देवूक बसलो हा, परिस्थिती देवूक बसली हा, पण त्याचा कर्म नेता, त्याका म्हणतात कर्मदरिद्री. त्याक उदाहरण सांगते तुमका मी. काय असा माहित आहे, एक माझा मित्र असा, आता मी त्याच्याबद्दल त्याचा नाव उल्लेख नाही करणार, पण एक मित्र असा. तो मित्र गेली चार पाच वर्षा कशा ना कशा प्रकारे माझ्याकडे हात पसरले त्याने. एका माका पैसे होई असत, त्या गोष्टीक पैसे होई असत, ह्याची गरज असा माका म्हणून पैसे हवे असत. मी बोलले बाबा एक पैसो मिळवचो नाही, मी व्हायत्या कोरोनापासून ठरवलंय कोणाक एक पैसो देवचो नाही, मदत करतले मी, आर्थिक देतले, शारीरिक मानसिक तिन्ही प्रकारची मदत करतले, पण तू म्हणशीत तसो पैसे देऊ.